नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. थंबनेल टायटलवरनं समजलंच असेल, गावाकडे आहे. आणि गावाकडची संध्याकाळ, संध्याकाळचे वाजलेत आता 4:30. तर मस्तपैकी गावाकडे आलोय आणि गावाकडची संध्याकाळ खूप भारी वाटतं गावाकडे. आता आम्ही चाललोय संध्याकाळचा फेरफटका मारण्यासाठी. तर आपल्या बरोबर आहे गंपे शेठ. संध्याकाळचे 4:30 वाजले तरी ऊन आहे. चला पहिला जाऊया मंदिरात. हे समोर दिसतंय ना, हे पूर्ण आहे गामोळं आणि इथे आमची गावची शाळा, मराठी शाळा. आणि इथे आहे आमचं गावचं मंदिर आणि इकडे गावची विहीर. आणि आम्ही इकडे पावसामध्ये मासे खेकडे विकडे पकडण्यासाठी येतो इकडे. तर आता पन्या करवंद काढतोय, कोकणचा रानमेवा. अजून करवंद पिकाला नाही लागलेत, कच्चीच आहेत अजून. तयार झालेत, 15 दिवसांनी पिकतील. ऊन पण कडक पडतंय. ही बघा, कसा आहे. हा चल आता जातोय आपण मंदिरात, तर शाळेत पण जाऊया, मराठी शाळेत. येता नाही खारकोंडी बघ, खारकोंडी बघ, पिंपलावरती चढली. हे अंगणवाडी, ते मराठी शाळा. वरती आहे ती पहिली ते चौथीपर्यंत आहे, खाली आहे ते पाचवी ते सातवीपर्यंत आहे. आणि इकडे भाजावण केली मस्तपैकी. आता काही दिवसांनी शेतीची कामं सुरू होतील, पेरणीची. इकडे डाळ भाजले आणि इकडे आमची गावची मराठी शाळा ही बघा. इथं आल्यावरती ना आमच्या जुन्या आठवणी ताज्या होतात. चला मराठी शाळा दाखवली. हे आहे आमचं गावचं मंदिर.
अरे करवंद पण पाण्या पिकली.
कुठे आहे?
वाव.
बरं झालं मगाचा कुठे भेटली
धर धर धर. हे बघा, करवंदाचं पण आज नवं भेटलं करायला. तू केलास की नाही?
नाही, मी खाल्लं होतं. First time.
हे बघा, कुठे कुठे पिकायला सुरुवात झाली. इकडे कच्चेच आहेत. मस्त आहेत, थोडे आंबट आहेत पण.
इकडं पण मस्त आहेत रे, इकडं ते आहेत.
आमच्या पटण्याने कुत्री येते.
कुठे आहे?
हे बघ, मंगाशी ताल्यावरती पण होती, तिकडनं आता इकडं आली. खारकुंडीच आहे वाटतं. टेपात नाही ना पिकलेत?
पिकले असतील मग.
झालं?
इकडे तीन पिकले असतील ना.
होय. ऊन पण काय पडतंय, मरणाचं ऊन गावाला. उड्या बघ ना कसल्या मारतायत. वांदर आहे तिकडे. जांभूल पण नाही अजून लागलेत. हे जांभळीचं झाड आहे, अजून पिकायला नाही लागले. आताशी फुलं आलेत.